तुम्ही हा शिंदे आमच्याकडे कितीदा येत होता, काय होता, तुमच्यापेक्षा किती लहान आहे तो, आणि आज तुम्ही त्याला सलाम ठोकणार, आम्हाला नाही बरं वाटत हे.
मी राजकारणात आहे, 57 वर्ष शिवसेनेत आहे. बाळासाहेबांचा प्रभाव आमच्यावर आहे, आमच्या कुटुंबावर आहे, त्यामुळे सोडून जाऊ नका अशी त्यांची भावना आहे. माझी राजकीय गरज वेगळी आहे असं गजानन कीर्तिकर यांनी म्हटलं. माझा माझ्या मुलाला विरोध नाही, मी त्याचा प्रचार केला असं वक्तव्य केल्यानं वाद निर्माण झाला. एकनाथ शिंदे यांच्या गटातील खासदार या त्यांच्या भूमिकेवर नाराज आहेत. शिंदे गटाचे नेते शिशिर शिंदे यांनी गजानन कीर्तिकर यांची हकालपट्टी करावी अशी मागणी केली आहे. त्यामुळे आणखीनच वाद निर्माण झालाय. त्यात गजानन कीर्तिकर यांची पत्नी विदिशा कीर्तिकर यांनी मीडियाशी बोलताना काल शिंदेंनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडायला नको होती असं वक्तव्य केल्यानं त्यात भर पडली आहे. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची ताकद किती आहे, कमी आहे की जास्त हे निवडणुकीनंतर कळेल. राष्ट्रवादी आणि शिवसेना पक्षात फूट पडली आहे. निवडणूक आयोगानं पक्षाचं नाव आणि चिन्ह दिलंय. जनता कुणाच्या बाजूनं आहे हे निकालातून कळेल असंही कीर्तिकर यांनी म्हटलं. आता यावर जितेंद्र आव्हाड यांनी व्हिडिओ पोस्ट करत भाष्य केलंय. भाऊंनी केला भाईंचा गेम. भाऊंची बुद्धिमत्ता आणि भाऊंची कीर्ती आता नावारूपाला येणार. भाऊंच्या विलक्षण बुद्धिमत्तेला सलाम. कोणाला कळलेच नाही काय झाले ते, असं आव्हाड यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news 24.